ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
रामू, मी फोटो काढतो, उडी मारी.
ओल्या दुष्काळ
अहो, आम्ही तुम्हाला लगेच सोबत घेऊन जातो, तुम्ही खाली या.
तुम्ही खाली या, आपण सोबत जाऊ ना. तुम्ही खाली या ना.
आम्ही घेऊन जातो ना तुम्हाला, आम्ही आश्वासन देतो ना.
तुम्ही सोबत येतो तुमच्या, चला तुम्ही.
आम्ही सोबत येतो, आम्ही आश्वासन देतोय ना.
दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ मेलो तर काय? तीन तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. खाली नाही साहेब, त्याला आवाज द्या आता. मी लय वेळ बसलो साहेब तिकडे मायच्यान. पाणी पालकमंत्र्यांना आमची केली आणि दुकान तिकडेच लागलं आणि एक रुपया.
सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीचा फटका वाशिम जिल्ह्यालाही बसला होता. सरकारने अलीकडे एक अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना एक विशेष पॅकेज जाहीर केलेलं आहे. मात्र या पॅकेजमधून वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर तालुके वगळण्यात आले. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीमुळे असंतोष निर्माण झाला आहे. याचाच निषेध करण्यासाठी शेतकरी नेते दामू अण्णा इंगोले हे आता शोले स्टाईल आंदोलन करत आहेत. जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी ते गेले होते, मात्र जिल्हाधिकाऱ्यांची विशी चालू असल्यामुळे त्यांना तिथे भेटता आलं नाही आणि त्यांनी या टावरवर चढण्याचा हा पवित्रा घेतला. बघूया काय काय म्हणतात ते, काय त्यांच्या मागण्या आहेत ते आपण आता खाली आल्यावर जाणून घेऊयाच. मात्र तुम्ही आणि परिसरात हे जे काही जिल्हा परिषदचं कार्यालय आहे तिथे अनेक कर्मचारी, अधिकारी इथे उपस्थित आहेत आणि अक्षरशः अण्णाच्या या आंदोलनामुळे पूर्ण प्रशासन आता जागं झालेलं आहे. संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये निर्णयाशी शासन निर्णयाला पाडून एक निषेध करण्यात आला होता. मात्र आता शेतकरी नेते, शेतकरी पुत्र दामू अण्णा इंगोले अक्षरशः टावरवर चढून शोले आंदोलन करताना आपण इथे पाहत आहोत. बस. कट करून पहिलं.